चित्रपटाचं नाव aambat shoukin आहे, त्यामुळे तुमच्या मते संपूर्ण प्रोसेसमध्ये टीममध्ये काम करणारे किंवा कलाकार यांच्यापैकी आंबट कोण आहे आणि शौकीन कोण आहे?
एकच माणूस आहे म्हणा, निलेश राठी.
एकच माणूस आहे, सगळे लोक नाव घेतील ते म्हणजे निलेश राठी.
आमचे प्रोड्युसरच आहेत.
ते प्रोड्युसर आहेत आमच्या, ते लाडके प्रोड्युसर.
नावाचा विषय निघाला, त्यामुळे हे नाव ज्यांना सुचलं आणि संकल्पना ज्यांच्या डोक्यात अवतरली असे आपले लेखक दिग्दर्शक निखिल वैरागड सर यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. धन्यवाद. नावाविषयी पोस्टर रिलीज झाल्यापासूनच कौतुक सगळ्यांच्याच मनात होतं, कुतूहल होतं. हे नाव कसं सुचलं याविषयी काय सांगाल?
ऍक्च्युली हीच तर आमची स्ट्रॅटेजी होती की म्हणजे आता आम्ही आता भरपूर इंटरव्ह्यूज केले, ते इंटरव्ह्यूज करताना पण आम्हाला सगळ्यांनी सगळ्यात पहिला प्रश्न विचारला तो म्हणजे नाव ह्या चित्रपटाचं काय? हा, तर ह्याच्या मागे पण एक बॅक स्टोरी आहे. म्हणजे ती बॅक स्टोरी अशी आहे की आम्ही ज्यावेळेस हा सिनेमा प्रमोशन करायचं ठरवलं त्यावेळेस आम्ही विचार केला की ह्याला थोडं अडल्ट पद्धतीने आपण प्रमोट करूया. कारण की कसं होतं की आपण आता सोशल मीडियावरती आपल्याकडे मोबाईल आलेला आहे, जेव्हापासून सोशल मीडिया आपल्याकडे आलेला आहे ना तेव्हापासून त्याचे दोन्ही परिणाम आहेत, म्हणजे वाईट गुण पण आहेत आणि चांगले गुण पण आहेत. पण काय होतं की पुरुष मंडळी 70% प्रमाणात जी पुरुष मंडळी आहे ना ती ज्यावेळेस एकट्यात मध्ये असते त्यावेळेस त्यांना काही सजेस्टेड ऍप येतात, जसं की पोर्नोग्राफी असेल किंवा काय असेल, ते लगेच त्या ऍपवरती जाऊन क्लिक करतात. आणि असे लोक बसलेले आहेत मागं की ते हे कांड करणारे, जसं सेक्स्टॉर्शन म्हणा किंवा हनी ट्रॅप म्हणा, हे सगळे लोक काय करतात, ह्या लोकांना अट्रॅक्ट करतात आणि त्यांना त्यांचा डाटा त्यांच्यापर्यंत पोहोचतो. जसा तो डाटा पोहोचला की ते त्यांना विशिष्ट पद्धतीने ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतात. मग ह्या हनी ट्रॅपिंग मध्ये बरेच लोक आपला जीव देखील गमावतात, अनेक कोट्यवधी रुपयांचं नुकसान होतं. आणि मग अशा पद्धतीने आम्ही ह्या टॉपिक वरती डिस्कशन करताना आम्हाला सुचलं की बाबा ह्याला एक योग्य ते नाव असावं. मग ते नाव काय की aambat shoukin, कारण की ह्याच्यामध्ये सगळे आंबट शौकीन अडकले जातात, की नाही? ह्याच्यामध्ये सगळे जातात अडकले तर ते आंबट शौकीन लोक. म्हणून आमचं माझं आणि अक्षयचं लिहिताना बोलणं ठरलं की aambat shoukin हे नाव या सिनेमाचं असावं.
अच्छा, हा शब्द कोणी सुचवला स्पेसिफिकली?
त्यांनीच सुचवलं.
<laughs> तर काय झालं ऍक्च्युअल मध्ये ही गोष्ट आहे ना, लॉकडाऊन म्हणजे पॅन्डेमिक मध्ये आमच्या एका मित्राला बद्दल असं ही सगळी गोष्ट झाली.
तो
त्याला एक व्हिडिओ कॉल आला. त्या व्हिडिओ कॉल मध्ये त्यांनी त्या मुलींनी त्याचा व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्यानंतर त्याला ब्लॅकमेल केलं की मी तुझ्या ह्या ह्या लोकांचे नाव आहेत त्याच्या सगळ्या फॅमिलीचे, त्याच्यामध्ये मी हे पोस्ट करेल म्हणून. तो घाबरला. त्यांनी तात्काळीने आमच्या दोघांना बोलवलं. बोलवल्यानंतर त्यांनी म्हटलं की मी असं या फंड्यामध्ये अडकलो बाबा, आता मी काय करू? तर मी त्याला म्हटलं तू घाबरू नको, आमचे काही कॉन्टॅक्ट आहेत, आम्ही ते युटिलाइज करून तुला ते वाचू. आम्ही ते सांगितलं काही लोकांना, त्यांनी तात्काळीने ते व्हिडिओज वगैरे सगळे डिलीट करून टाकले आणि तो वाचला. पण तो व्यक्ती एक गोष्ट जाताना बोलला की जर समजा हे अजून प्रकरण वाढलं असतं तर मी कदाचित आत्महत्या केली असती. मग त्यावेळेस आम्हाला वाटलं की ह्याच्यावरती एक चित्रपट बनला पाहिजे. मग आम्ही थोडा अजून त्याच्यावरती डीप गेलो तर आम्हाला एक गोष्ट कळली की ह्याच्यामध्ये वयाच्या 14व्या वर्षापासून ते वयाच्या 60व्या वर्षापर्यंत लोक अडकलेली आहेत. फक्त ते बोलत नाही, त्यांचा तोंड दाबून बुक्क्याचा मार होतो. कारण की ही गोष्ट अशी आहे की ती लोकांना सांगता येत नाही, ते घाबरतात. आणि तेच आम्ही ह्या स्टोरीच्या पद्धतीने सांगून दिलेलं आहे की लोकांना तुम्ही आमचा सिनेमा ज्यावेळेस बघाल त्यावेळेस जरी त्याचं नाव आंबट शौकीन असेल तरी त्याच्यामध्ये जी गोष्ट दाखवलेली आहे ती तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हाला कळेल की ह्या ट्रॅपमध्ये जर तुम्ही अडकला असाल तर त्याच्यामधनं वाचायचं कसं आणि अडकायचं नसेल तरी त्यामध्ये काय करायचं.
खरंय, फक्त करमणुकीचा हा विषय नाहीये, तर समाजात सध्या जे घडतंय त्यावर एक खूप चांगलं विधानही तुम्ही केलेलं आहे. आणि विनोदाच्या माध्यमातून जेव्हा आपण अशी कुठली तरी गोष्ट पोहोचवतो तेव्हा ती प्रेक्षकांपर्यंत जास्त सखोल पोहोचते, पण तेवढी जोखमीची पण गोष्ट असते ती विनोदाची धुरा सांभाळणं. विनोदशैलीतून आपण भाष्य केलं पाहिजे हे आधीपासूनच सुचतानाच विचार केला होता की ठरत गेलो?
नाही, हे सुरुवातीपासूनच आमचं ठरलेलं होतं की विनोदापासूनच आम्ही सुरुवात करावी. कारण की कसं होतं, नुसताच तुम्ही सामाजिक विषय लोकांपर्यंत आणला ते एका पिरियडमध्ये ते बोर व्हायला लागतात लोकांना गोष्टी. त्याच्यामुळे कसं आहे, मनोरंजनाच्या माध्यमातून. आणि ह्या सिनेमामध्ये आमचे 28 पात्रे आहेत, त्या 28 पात्रांना वेगवेगळ्या प्रकारच्या छटा आहेत. प्रत्येकाला हा सिनेमा बघितल्यानंतर वाटेल की नाही का बाबा मी हे पात्र जगलोय किंवा माझा मित्र हा पात्र असं जगलेला आहे. हे सगळे आपल्या लाईफमध्ये रिलेट करतील ह्या सगळ्या गोष्टी.
आणि ते पात्र वठवणारे एकापेक्षा एक धुरंधर कलाकार आम्हाला टीजरच्या झलकमध्ये पाहायला मिळाले, ट्रेलरमध्ये आणखी पाहायला मिळणार आहेत. पण थोडासा विषय आणखी हलका फुलका करण्यासाठी एक शेवटचा प्रश्न, तिघांनी पण ऍक्च्युली चौघांनी पण याचं एक एक उत्तर द्यायचंय. चित्रपटाचं नाव आंबट शौकीन आहे, त्यामुळे तुमच्या मते संपूर्ण प्रोसेसमध्ये टीममध्ये काम करणारे किंवा कलाकार यांच्यापैकी आंबट कोण आहे आणि शौकीन कोण आहे? आपण सुरुवात करूया. एक मिनिट, एक एक नाव सांगायचं सगळ्यांनी, तुमच्यापासून सुरुवात करूया.
हे एकच माणूस आहे म्हणून निलेश राठी.
एकच माणूस आहे, सगळे लोक नाव घेतील ते म्हणजे निलेश राठी.
आमचे प्रोड्युसरच आहेत.
ते प्रोड्युसर आहेत आमच्या, ते लाडके प्रोड्युसर.
एक मिनिट, बरं असं का बरं एकच व्यक्ती, सगळे सहमत पण आहेत त्या वाक्याशी, आंबट काय आहेत ते म्हणजे?
नाही म्हणजे ते असे आंबट नाहीये, काही गोष्टी मला रिव्हील नाही करते.
पण असं
बाकी बाकी पण पिक्चर रिलीज आहेत.